जगाला हेवा वाटेल असे ज्ञानपीठ आळंदीत उभारणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. प्राचीन भागवत धर्मातील सनातन आणि कल्याणकारी विचार जगभरात पोहोचवण्यासाठी आळंदी येथे साडेचारशे एकर जागेत जगाला हेवा वाटेल असे संत ज्ञानेश्वर महाराज ज्ञानपीठ उभारण्यात येईल, अशी घोषणा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. आळंदी येथे संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज सप्तशतकोत्तर सुवर्ण जयंती महोत्सव सोहळ्यात ते बोलत होते. कार्यक्रमाला हबप शांती ब्रह्म गुरु मारुती महाराज कुरेकर, आमदार उमा खापरे, शंकर जगताप, बाबाजी काळे, प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश महेंद्र महाजन, विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार, पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, पिंपरी चिंचवड महानगरपालिका आयुक्त शेखर सिंग, पीएआरडीएचे मुख्य कार्यकारी अधिकारी योगेश म्हसे, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीचे प्रमुख विश्वस्त ॲडव्होकेट राजेंद्र उमाप, डॉक्टर भावार्थ देखणे, योगी निरंजन नाथ, ॲडव्होकेट रोहिणीताई पवार, पुरुषोत्तम पाटील आदी उपस्थित होते. ज्ञानपीठ आपल्या हातून व्हावे ही ईश्वराची योजना असावी आणि त्याचं समाधानही असल्याचं नमूद करून मुख्यमंत्री म्हणाले, ज्ञानपीठ तयार करण्यासाठी सातशे एक कोटी रुपयांचा आराखडा तयार करण्यात आलाय. ज्ञानपीठाच्या माध्यमातून भारतीय आध्यात्मिक परंपरेतील मानवी कल्याणाचा शाश्वत विचार जगभरात जाईल. इंद्रायणी नदीचा विकास आराखडा तयार करण्यात आला होता. हा आराखडा सर्व मान्यता घेऊन केंद्र सरकारकडे पाठवण्यात आला आहे. लवकरच तो मंजूर करून घेण्यात येईल. याद्वारे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेसह एकोणचाळीस गावातील पाणी शुद्ध करून इंद्रायणीत जाईल. इंद्रायणी नदीचे जल स्वच्छ, निर्मळ आणि पूजनीय होईल असा प्रयत्न करण्यात येईल, अशी ग्वाही श्री फडणवीस यांनी दिली. हबप शांती ब्रह्म गुरु मारुती महाराज कुरेकर यांनी भागवत धर्म प्रचारासाठी केलेले कार्य लक्षात घेता यांना पद्म पुरस्कार मिळण्यासाठी केंद्र सरकारकडे शिफारस करण्यात येईल, असेही मुख्यमंत्री श्री फडणवीस म्हणाले. सोहळ्याच्या निमित्ताने वारकऱ्यांच्या रूपातील पांडुरंगांचं दर्शन करण्याची संधी मिळाल्याचं भावना व्यक्त करताना मुख्यमंत्री श्री फडणवीस म्हणाले, देशात परकीय आक्रमण होत असताना भागवत धर्माला जिवंत ठेवण्याचं कार्य वारकरी संप्रदायाने आणि संतांनी केलंय. त्यामुळे आपले विचार, संस्कृती आणि धर्म कोणीही नष्ट करू शकला नाही. परकीय आक्रमणाच्या वेळी संत समाजात सुविचार रुजवत होते, त्यामुळे चांगल्या विचारांची परंपरा आजही सुरू आहे. जात, धर्म, पंथ विरहित समाज निर्माण करण्याचं संतांचं कार्य. संत ज्ञानेश्वर माऊलींनी वारकरी संप्रदायाचा पाया रचला आणि संत तुकाराम महाराजांनी त्यावर कळस चढवला. संतांची ही मोठी परंपरा आपल्या देशाला लाभली आहे. जात, पंथ, धर्म विरहित समाज निर्माण करण्याचं कार्य संतांनी केलंय. वारकरी प्रत्येकात पांडुरंग वाह पाहतो. वारकरी संप्रदायाने रुजवलेल्या परंपरेमुळे राज्य अग्रेसर आहे. भौतिक प्रगतीमुळे शांती मिळत नाही, तर मानसिक स्वास्थ्य महत्त्वाचे आहे. संत परंपरेमुळे त्यांनी दिलेल्या आध्यात्मिक विचारांमुळे समाजाचे मानसिक स्वास्थ्य चांगले आहे. प्रत्येक गावातील भागवत सप्ताहामुळे हा विचार सर्वदूर पोहोचविण्यास मदत होत आहे. आध्यात्मिक बैठकीशिवाय मनशांती मिळत नाही. या अर्थाने जगातील सर्वात श्रीमंत देश भारत आहे आणि ही श्रीमंती संतांनी टिकवली असल्याचंही मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले. वारीत संचयित वारीमध्ये स्वयंशिस्त असते. वारी करणाऱ्यांच्या जीवनात वेगळा आनंद निर्माण होतो. गीतेतले विचार वारीद्वारे रुजवण्याचा प्रयत्न होतो. ज्ञानेश्वर माऊलींनी गीतेतील हा विचार ज्ञानेश्वरीच्या रूपाने मराठीतून मांडलाय. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळव मिळविताना ज्ञानेश्वरी ग्रंथ उदाहरण म्हणून प्रस्तुत करण्यात आला, असेही फडणवीस म्हणाले. अशा आध्यात्मिक सोहळ्याच्या माध्यमातून विचारांचे वैभव पुन्हा प्रस्थापित करण्याचे आवाहनही त्यांनी केले. तर योगी निरंजननाथ यांनी प्रास्ताविकेत सोहळ्याची माहिती दिली. यावेळी मुख्यमंत्री श्री फडणवीस यांचा श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थानच्या वतीने गौरवपत्र देऊन सन्मान करण्यात आला. श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या समग्र वाङ्मयाचा सा साक्षेपी चिंतनात्मक आढावा घेणाऱ्या नमो ज्ञानेश्वरा या ग्रंथाचे मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. तसेच याच पुस्तकाच्या ऑडिओ बुकचे अनावरणही मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आले. या सोहळ्यात अन्नदान करणाऱ्या जगताप कुटुंबियांचा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.